श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuvj या चॅनलवरती. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरतालिका व्रत हे करायचं आहे. हरतालिका हे व्रत कुमारिका, सुहासिनी, त्याचबरोबर विधवा स्त्रियाही करतात. हे व्रत करण्यामागे अनेक वैशिष्ट्ये आहेत. कुमारिकांना आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून त्या हे व्रत करत असतात, कारण माता पार्वतीनेही तिच्या मनासारखा पती मिळावा यासाठी हे अतिशय कठीण व्रत केले होते आणि हे व्रत सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे. तर सुवासिनी महिला आपला जो जोडीदार आहे तो जोडीदार जन्मोजन्मी मिळावा, त्याला आयुष्य लाभो यासाठी, तसेच सुख समृद्धी, निरोगी दीर्घायुष्य लाभावे यासाठी हे व्रत करत असतात. विधवा स्त्रिया या शिवशंकराची आराधना म्हणून हरतालिकेचे व्रत करतात. यंदा सहा सप्टेंबर रोजी हरतालिका व्रत आले आहे. तर आपल्याला या हरतालिकेच्या दिवशी काय करायचं आहे, उपवास कशा पद्धतीनं करायचा आहे, उपवासामध्ये कोणकोणत्या चुका आपण करायच्या नाहीत, कोणत्या चुका टाळायच्या आहेत. एक वेळेस उपवास केला नाही तरी चालेल, पण या ज्या चुका आहेत त्या तुम्ही करू नका. पण ज्या चुका आहेत त्या आपण आवर्जून टाळल्या पाहिजेत. त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर हरतालिकेचे व्रत कसे करायचे याची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर हरतालिका व्रत करायच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ असे वस्त्र परिधान करून मगच आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी प्रथम आपण हे व्रत का करत आहोत, कशासाठी करत आहोत याचा संकल्प करून मग पूजा करावी. पूजेचे स्थान हे स्वच्छ आणि सुशोभित करावे. शक्य असल्यास सत्यनारायणाच्या पूजेच्या वेळी बांधतो तसे केळीचे खांब बांधून चौरंग फुलांनी सजवावा. स्वतः प्रत्येक स्त्रीने रेशमी वस्त्र तसेच विविध अलंकार घालून मग पूजेला प्रारंभ करावा. या चौरंगावरती तुम्ही रंगीत वस्त्र घालून त्यावरती तांदूळ पसरून माता पार्वतीची वाळूची अथवा शाडूची मूर्ती शिवलिंगासह स्थापित करावी.
संकल्प करून गणेश पूजन, शिवपार्वती मातेचे ध्यान करून त्यांची षोडोपचारे पूजा करावी. हरतालिकाच्या व्रतामध्ये वाळूची पिंड असणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही नदीपात्रात मिळालेली स्वच्छ वाळू किंवा तुम्हाला जर इतर कुठून वाळू उपलब्ध झाली तर ती स्वच्छ धुवून मग त्याची तुम्ही वाळूची पिंड चौरंगावरती बनवायची आहे आणि त्याच्या बाजूला सखी पार्वतीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जी काही पूजेचे साहित्य, फुले, फळे, पत्री उपलब्ध असतील ते जमा करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी अर्पण करत सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करत तुम्हाला भगवान शिवांची आणि पार्वतीची मनापासून आराधना करून आपल्या घरातील प्रत्येकाला सुख, सौभाग्य, आयु, आरोग्याचं जीवन मिळावं यासाठी भगवान भोलेनाथांकडे आराधना करायची आहे. त्याचबरोबर स्त्रियांनी या दिवशी एकमेकींना हळदी कुंकू, काही वस्तू वाण देता आल्या तर आवर्जून द्यावे. या दिवशी अग्निशी संपर्क झालेला कुठलाही पदार्थ व्रतकर्त्या स्त्रीने खाऊ नये असा विशेष नियम आहे. त्यामुळे केवळ फलाहार घ्यावा, रात्री जागरण करावे, देवीची धूप आरती करावी, कथा ऐकावी. दुसऱ्या दिवशी देवीची दुसऱ्या दिवशी देवीची षोडोपचारे पूजा करून तिला खिचडीचा किंवा काकडीचा नैवेद्य दाखवावा. अक्षता वाहून तिचे विसर्जन करावे. या पूजाविधीत थोडाफार फरक हा काही ठिकाणी आढळतो. काही ठिकाणी पार्वतीबरोबर तिच्या सखीचेही पूजन केले जाते. हिमालय कन्या पार्वतीने तिला आवडलेल्या शिवशंकराचा आपल्याशी विवाह व्हावा म्हणून अतिशय निग्रहाने हे व्रत केले होते आणि त्यावेळी तिने फक्त रुईची पाने खाऊन हे व्रत केले होते. आणि या व्रताच्या प्रभावाने भगवान भोलेनाथ प्रसन्न होऊन पार्वतीशी त्यांनी विवाह केला होता. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. सखीने पार्वतीला हे व्रत सांगितले म्हणून सखी पार्वती हरतालिकेची पूजा इच्छित वरप्राप्तीसाठी केली जाते. जसा पार्वतीला मनासारखा पती शंकर मिळाला तसा मला मनासारखा पती मिळो अशी या व्रतामागची कथा आहे. आणि त्याचबरोबर माझ्या पतीला उदंड आयुष्य मिळावं यासाठी ही व्रत केलं जातं. बऱ्याच भागांमध्ये शक्यतो हे व्रत लग्नाच्या अगोदर केले जाते, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही लग्नानंतर हे व्रत धरू शकता. स्वतःच्या कुटुंबाच्या सुखप्राप्तीसाठी आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत तुम्ही करू शकता. आता या हरतालिकाच्या व्रतामध्ये आपल्याला कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम या दिवशी प्रत्येक सुहासीन महिलेने उपवास करावा. उपवासामध्ये आता बघा बरेच जण खिचडी किंवा पदार्थ वगैरे खात असतात, पण हरतालिकाचा जो उपवास असतो तर त्याला खिचडी ही अजिबात चालत नाही. तुम्ही फळं वगैरे खाऊ शकता. काही भागामध्ये निर्जली हे व्रत केलं जातं, म्हणजे पाणी सुद्धा काही भागामध्ये पिलं जात नाही. तर तुम्ही चहा, कॉफी, फळं, सरबत वगैरे खाऊ शकता. आता या उपवासामध्ये तुम्हाला मिठाचे पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी कोणत्याही प्रकारची खिचडी, साबुदाण्याची खिचडी, वेपर्स खायचे नाहीत. मीठ वगैरे तिखट जे काही पदार्थ असतात ते सुद्धा तुम्ही चुकूनही खाऊ नका. या दिवशी तुम्ही फक्त आणि फक्त फळं खाऊ शकता. त्याचबरोबर चहा, कॉफी, दूध हेही घेऊ शकता, काही अडचण नाही. जर तुमच्याकडे निर्जळी हे व्रत करत असाल तर तुम्ही त्या पद्धतीने निर्जली हे व्रत करू शकता. तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही हे व्रत करायचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की भगवान शंकरांची जी वाळूचे शिवलिंग तयार करत असतो ती वाळू अगोदर आपण व्यवस्थित स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे आणि ती सुकवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला शिवलिंग तयार करायचं आहे. आता यानंतरची पुढची जी चूक आहे ते तुम्ही अजिबात करू नये, ते म्हणजे तुम्ही भगवान शंकरांच्या शिवलिंगाचे पूजन करत असताना त्या शिवलिंगावरती चुकूनही हळद कुंकू अर्पण करायचं नाही, कारण भगवान शिवशंकरांना आपण भस्म अर्पण करत असतो. हळदी कुंकू चुकूनही अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर शिवलिंगावरती पाच प्रकारच्या झाडांची पानं अर्पण करायची असतात. यामध्ये तुम्ही आघाडा, आंबा, केळी, रुईचं पान तसेच चाफ्याचं पान अर्पण करू शकता. पण तुम्ही या पूजेमध्ये तुळशीचं पान चुकूनही अर्पण करायचं नाही. हरतालिकेच्या दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती आपण या गोष्टी अर्पण करायच्या नाहीत. तर भगवान शिवशंकर हे साम सदाशिव आहेत, भोले आहेत. आपण त्यांची पूजा अगदी साधी सोपी मनाने, भक्तीने, श्रद्धेने केली तरीही आपल्याला ते त्याचं फळ देत असतात. पण या काही छोट्या मोठ्या चुका आहेत, जर आपण त्या केल्या तर त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी तुम्ही उपवास करत असता तेव्हा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या दिवशी तुम्ही कोणावरही ओरडायचं नाही, मोठ्यांचा अपमान करायचा नाही, कोणाचा लोभ मोह मत्सर करायचा नाही. तर हरतालिकेचा उपवास असतो त्या दिवशी घरामध्ये सात्विक वातावरण ठेवायचं आहे. सात्विक वातावरण म्हणजे भांडण, कटकट, वादविवाद होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच लहान थोर मोठे यांचा आपल्याकडून अपमान होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण व्रत करून जर आपण कोणाचा अपमान करत असू तर त्या व्रताचं आपल्याला फळ मिळणार नाही हे लक्षात ठेवा. कारण फक्त जर आपण देवदेव करत असू आणि आपल्यापेक्षा वयाने व्यक्-, मोठ्या व्यक्तींचा जर आपण अपमान करत असू तर देवाला ते कधीच आवडणार नाही. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. या व्रताच्या दिवशी आपण सुवासिनींना बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला शक्य असेल तर त्यांची ओटीसुद्धा तुम्ही भरू शकता किंवा एखादं फळ देऊन हळदी कुंकू देऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तसेच जर त्या दिवशी एखादी सुवासीन स्त्री जी आपली कितीही मोठी शत्रू असू द्या पण ती सुहासिनी आहे, त्यामुळे तिला नाराज करायचं नाही. तिलाही योग्य मान सन्मान देऊन हळदी कुंकू देऊन तिच्याशी नीटपणे वागायचं आहे. माता लक्ष्मी ही कोणत्याही स्वरूपात आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे माता लक्ष्मी कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरी येऊ शकते. त्यामुळे आलेल्या कोणत्याही सुवासिनी स्त्रीचा, लहान मुलीचा आपण अपमान करू नये. तिच्याशी प्रेमाने वागावे, हळदी कुंकू द्यावे, एखादं फळ दिलं तर उत्तमच, चहा पाणी करावे, थोडक्यात त्यांचा मान सन्मान करावा. आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही हे त्या दिवशी पाहावे. तर या काही चुका आहेत त्या आपण टाळायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर हरतालिकेचा उपवास केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे पुण्य लाभेल. उणे दुने बोलायचं नाही, सर्वांशी या दिवशी प्रेमाने वागावे, तरच आपल्यावरती शिवशंकरांची, माता पार्वतीची कृपा राहील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.